पुण्यातील मावळमध्ये इंद्रायणी नदीवर कुंडमळ्यात पूल कोसळल्यानं काही पर्यटक बुडाल्याची माहिती मिळत आहे. ही घटना साडेतीनच्या सुमारास घडल्याचं सांगण्यात येत आहे. घटनास्थळी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील तळेगाव दाभाडे पोलीस दाखल झाले आहेत. कुंडमळा ओलांडण्यासाठी इंद्रायणी नदीवर हा पूल आहे. मोठ्या संख्येने पर्यटक या परिसरात आले असताना पुलावरून पर्यटकांची ये जा सुरू असताना हा पूल कोसळला आहे. दरम्यान आतापर्यंत या नदीपात्रात अडकलेल्या अडतीस जणांना सुखरूप बाहेर काढण्यात पोलीस प्रशासन, अग्निशमन दल आणि एन डी आर एफच्या टीमला यश आलं आहे. दोन जण या दुर्घटनेत ठार झाले असून सहा जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते.